जवळा बाजार येथील ईदगाह नगरमधील नागरिकांना नमुना नंबर आठ मिळत नसल्यानं तथा उन्हाळ्याचे दिवस असताना देखील पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळत नसल्यानं यासह विविध मागण्या घेत जवळा बाजार येथील सामाजिक कार्यकर्ते रामा घोडेकर यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर काल दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजीपासून बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण मागं घेणार नसल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते रामा घोडेकर यांनी दिला होता. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते रामा घोडेकर यांची प्रकृती खालावली होती. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात भरती देखील करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रशासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर रामा घोडेकर यांनी उपोषण मागे घेतलंय. रामा घोडेकर यांनी केलेल्या उपोषणाला यश आलंय. गावातील टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आल्याची माहिती देखील ग्रामसेवक गजानन डुकरे यांनी दिली. नमुना नंबर आठचा विषय देखील लवकरच मार्गी लावणार असल्याची माहिती देखील प्रशासनाच्या वतीनं देण्यात आल्यानं रामा घोडेकर यांनी उपोषण सोडलंय. तीन दिवस केलेल्या रामा घोडेकर यांनी उपोषणाला गावकऱ्यांनी देखील पाठिंबा दर्शवला होता. त्यानंतर प्रशासनानं लेखी आश्वासन दिलं. पाण्याचाही विषय मार्गी लावल्यानंतर गावकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं गेलं. त्यानंतर रामा घोडेकर यांनी उपोषण मागे घेतलं.